नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, ऑक्टोबरची एक रात्र, दिवसभराचा गोंधळ, गर्दी, कार्यक्रम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर येथील युनिव्हर्सिटी इव्हेंट संपवून शरीर थकलं होतं, पण मन समाधानी होतं. परतीचा प्रवास मी महाराष्ट्र शासनाच्या इलेक्ट्रिक बसने करायचा ठरवला. शांत प्रवास, रात्रीचा रस्ता आणि थोडी विश्रांती. गाडी ए सी असल्यामुळे बाकी दगदगही नव्हती. सगळं नीट चाललं होतं. तोपर्यंत एक क्षण, एक आवाज आणि सगळं बदललं. रात्रीच्या प्रवासात अचानक एक अनपेक्षित घटना घडली. बसच्या ड्रायव्हर साईडला जोराचा धक्का बसला, इतका की बस असुरक्षित एका बाजूने वाकली होती. ड्रायव्हरच्या हे लक्षात आ- येताच ड्रायव्हरने लगेच बस थांबवली. काय झालं ते तपासलं. आपल्या परीने बस सुरू करण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण काय केलं, बस हलायला तयार नव्हती. रात्र होती, रस्ता सुनसान, थकवा तर आधीच होता आणि आता चिंताही. ड्रायव्हर खाली उतरले, बस तपासली, पुन्हा प्रयत्न केला, एकदा, दोनदा, तीनदा, पण बस पुढे जायचं नावच घेत नव्हती. तेव्हा त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. बस रस्त्याच्या कडेला सुरक्षित उभं केली. हेल्प ऑफिसला फोन केला आणि आम्हाला सांगितलं, दुसरी बस येईल, थोडा वेळ थांबावा लागेल. त्या क्षणी वेळ खूप हळूहळू चालत होता. दिवसभरात थकवा, रात्रीचा प्रवास आणि ही अनपेक्षित अडचण, सगळं त्रासदायक वाटत होतं. पण एका गोष्टीची जाणीव झाली, सुरक्षितता ही घाईपेक्षा महत्त्वाची असते. ड्रायव्हरचा संयम, जबाबदारी आणि प्रवाशांच्या सुरक्षेला दिलेलं प्राधान्य, हे सगळं त्या रात्री अनुभवायला मिळालं. प्रवास थांबला होता, पण एक गोष्ट पुढे चालू होती, एक आठवण जी आजही लक्षात राहते. आणि हा ब्लॉग त्याचाच एक भाग आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूयात लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.